मिनिटं बसून घ्या. असं नाही चालणार आहे कामकाज. अहो तुम्ही माझं पण ऐकत नाही आहात, असं कसं चालणार? बसून घ्या शांत, दोन मिनिटं ऐकून तर घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या. बोला बोला.
अध्यक्ष महोदय, कालच्या बैठकीमध्ये न जाणं म्हणजे ह्यांचे खरे चेहरे दिसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, एका बाजूला तिथे Maratha तरुणांनी, ओबीसी तरुणांनी आपल्या डोकी फोडायची, अंगावर केसेस घ्यायचे, हे लोकांनी आपसात पेटवा पेटवीची भाषा करायची आणि जेव्हा चर्चा करण्याची वेळ येते तेव्हा हे पळणारे आहेत.
तुम्हाला देतो, त्यांना देतो. तुम्ही आत्ता बोलणार की त्यांचं ऐकल्यावर बोलणार? त्यांचं संपल्यावर बोलणार की आत्ता बोलणार? त्यांचं झाल्यावर बोलणार की आता बोलणार?
अध्यक्ष महोदय, जसं आशिष शेलारजींनी सांगितलं, यांनी समाजाच्या माफी मागितली पाहिजे.
तुम्ही मगाशी बोललात, त्यांना बोलू द्या ना. तुम्ही म्हणालात की त्यांचं झाल्यावर आम्हाला संधी द्या.
हे असे लोक आहेत ते घराघरामध्ये वाद निर्माण करणारे, हे सगळे विरोधी पक्ष नेते लोक आहेत.
तुम्हाला गोंधळात बोलायचं आहे की शांततेत बोलायचं आहे?
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेत्यांची भूमिका काय?
गोंधळात बोलायचं आहे की शांततेत बोलायचं आहे?
त्यांना स्वतंत्र आरक्षण पाहिजे की ओबीसी समाजामधून आरक्षण पाहिजे, त्यांनी जाहीर करावं ना. त्यांच्यात लोकप्रतिनिधी स्वतंत्र आरक्षणासाठी मागणी करतात आणि हे मग ओबीसी मधून Maratha समाजाला जावं यासाठी इथेच मागणी करतात. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, यांचा हा नकली जो चेहरा आहे ना, कधीतरी Maharashtra समोर आला पाहिजे, कारण का ह्याच्याचमुळे Maratha तरुणांचा, ओबीसी तरुणांचं भविष्य अंधारात टाकण्याचं काम हे लोक सगळे करतायत. अध्यक्ष महोदय, म्हणून अध्यक्ष महोदय, यांची भूमिका नेमकी काय आहे? यांना स्वतंत्र आरक्षण पाहिजे की यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, यांनी जाहीर करावं. अध्यक्ष महोदय, समाजाची धुळपेट करणारे हे समाजाचे भविष्य अंधारात टाकणारे लोक आहेत. अध्यक्ष महोदय, अशी.
अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न अजून तोच आहे. अध्यक्ष महोदय, या सदनाकडून आणि सभागृहातल्या सर्व पक्षांकडून संयुक्तरित्या काही ना काही तोडगा निघेल ही Maratha समाजाची अपेक्षा आहे. Maratha समाज या अपेक्षेने आंदोलनाला उतरला आहे, त्याच्याबरोबर सगळे उतरलेले असताना ओबीसी समाज आपल्या आरक्षणाच्या चिंतेत आहे. पण अध्यक्ष महोदय, या गंभीर विषयासाठी ज्या वेळेला पूर्व सूचना देऊन सुद्धा पूर्व सूचना देऊन सुद्धा त्याच्यावर हो उत्तर हे विरोधी पक्षाकडून येऊन सुद्धा मग प्रत्यक्ष बैठकीच्या वेळेला पळ का काढला? प्रत्यक्ष बैठकीच्या वेळेला पळ का काढला अध्यक्ष महोदय? आणि तो पळ काढला तो कोणाच्या मेसेजवर ना काढला, कोणाचा एस एम एस होता, कोणाचा फोन होता अध्यक्ष महोदय? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, वारंवार अध्यक्ष महोदय, अगोदरच्या बैठकांना आपण आलात, अगोदरच्या बैठकांमध्ये आपण चर्चा केली, अगोदरच्या सगळ्या विषयामध्ये आम्ही तुम्हाला बरोबर घेतलं, आपण एकत्र राहिलो. आता ज्या वेळेला अंतिम टप्प्यामध्ये हा विषय आला अध्यक्ष महोदय, त्यामुळे Maratha समाज आणि ओबीसी समाज दोन्ही आपल्या मागण्यांवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करतोय आणि त्यावेळेला आपण एकत्र आहोत हे दाखवण्याची गरज आहे. आणि तसा प्रयत्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सगळ्यांनी केला अध्यक्ष महोदय. बाई बैठक ठरली, त्याच्यावर विषय झाला, मग मुळकी मुळात अडला कुठे, माशी शिंगली कुठे, ही माशी शिंगली कुठे अध्यक्ष महोदय?
हो दे, त्यांचं होते आता, त्यांना बोलू दे आता,
हा विषय महत्वाचा अध्यक्ष महोदय. आणि म्हणून याच्या मागचं राजकारण काय?
त्यांना बोलू दे आता.
अध्यक्ष महोदय, स- सत्ताधारी पक्षाचे लोक येऊन इथे गोंधळ घालतायत.
अ आता तुमचं ऐकून घेतलं, त्यांचं ऐकू तर दे, ऐकून तर घ्या त्यांचं.
हा गोंधळ स्वतःचा पाप लपवण्यासाठी आहे.
असं चालणार नाही सभागृह, सभागृह असा चालू शकत नाही, सभागृह असा चालू शकत नाही.
या लोकांनी जे पाप करून Maharashtra मध्ये ओबीसी वर्सेस Maratha जी दरी निर्माण केली, त्या पापामध्ये यांचा मोठा वाटा आहे अध्यक्ष महोदय.
विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष हे बघा, मी तुमचं ऐकून घेतलेलं आहे. सभागृह मी काय असा चालू देणार नाही. विरोधी पक्ष नेते बोलतात, तुम्ही शांत बसा. विरोधी पक्ष नेते बोलतात, तुम्ही शांत बसा. मुळीच चालणार नाही. तुम्ही खाली बसा. काय काय तुम्ही सांगा त्यांना बसायला. त्यांना बोलू दे, त्यांना बोलू दे. तुम्ही खाली पाठी बसा. या गोंधळात, या गोंधळात नाही, असं बरोबर नाही. हे बरोबर नाही, हे बरोबर नाही. आपण खाली बसा, खाली बसा. सभागृहाची बैठक ही पाऊण तासासाठी पंचेचाळीस मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे.